अरे काय महेश, हा पार्टी म्हणलं की लगेच आला, आणि चाळीतलं कुठलं काम निघालं तर तुझा पत्ता नसतो, लगेच पळून जातोस.
अहो भाऊ, काम असते का, तुम्ही तरी थोडं समजून घ्या. आणि मी नाही काम केलं तर चाळीचे लोक आहेच की बाकीचे, हा ते करतेनच की. आणि तुम्ही नाही बोलायचं आणि मी नाही यायचं असं झालं का कधी?
एवढं जीव का आमच्यावर, हो का?
अहो भाऊ, जीव म्हणजे तुम्ही नाव घ्यायचं नाही, त्याचा हातपाय तोडून तुमच्या गळ्यात बांधलं तरी देऊन कुठं.
अरे बस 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 बस, अरे नाही तर मला पोलीस स्टेशनचा वारा घालावं लागतील. एवढं प्रेम नको दाखवूस माझ्यावर. अरे पण काळ्या, आपली चाल एवढं शांत राहत नाही रे कधी, एवढं शांत काय वाटतंय?
अहो भाऊ, कालची पार्टी लई जास्त झाली आहे ना, यांची बायकोने लय हांटले बाबा. बघा त्याचं तोंड तर बघा की दिसतंय का तोंडावर.
आता भाऊ काय सांगू तुम्हाला, कुठं कुठं मारलं ते.
आम्हाला पण सांगा ना कुठं कुठं मारले, मी देतो की मलम लावून.
ए हो माग, अरे तुझा मलम माझ्या येईन गळ्याशी, चालला मलम लावायला.
अरे नाही रे, पण आपली चाल ना कधी एवढी शांत राहत नाही रे. गेले कुठे सर्व यार?
अहो भाऊ, आज नागपंचमी नाही का, सगळ्यात घरातच बसेन असेल.
आईला मी तर विसरलोच होतो. अहो मी तर दुकानात चाललो होतो, बायकोने मला सामान आणायला लावलं होतं.
काय बोलतोस?
मला गेलं पाहिजे, इथं बसून नाही जमायचं, नाही तर बायको कालच्या सारखी लय मारीन.
अरे बापरे,
मी येतो मी.
चला चला या तुम्ही. यायला सर्वांना काम आहे वाटतं, आपणच मोकळा आहेत क्या? अरे समजत नाही यार काय चाललंय, काय नाही तर काय होणारच वाटतं. की एवढी चाल शांत आहे ना, पुढं काय नाही तर काय होणारच आहे असं वाटतंय मला.
अहो आज नागपंचमी आहे तर काय तर काय ना होणारच.
काय यार, ही मुलगी कधीच माझा कॉल नाही उचलत. फायनली कुठे आहेस तू? मी कधीपासून तुला कॉल करते यार.
मागे बघ वळून.
वा, मी कधीपासून तुला कॉल लावते, तू कॉल का नाही उचलत माझा? तुला माहिती ना आज काय आहे?
काय आहे आज?
अगं आज नागपंचमी आहे, नागोबाला पूजायला जायचं ना.
अच्छा, अगं माझ्या लक्षातच नाही आहे आज नागपंचमी आहे आणि फोन पण सायलेंट वरती होता, त्यामुळे फोन पण नाही उचलू शकली तुझा.
बरं ते जाऊ दे, आज ठीक 4 वाजता तू मला मंदिरापाशी भेट, साडी नेसून.
साडी नको, हा नको, साडी नको, ड्रेस घालून येईन ना मी.
अगं असं काय करते, मी एवढ्या वर्षांनी चाळीत आली आहे, मला पण चाळीचा थोडा फील घेऊ दे. मला काय माहिती नाही, मला तू साडी नेसून हवी आहे, मी तुझी वाट बघेन. ओके
बरं बाई, ठीक आहे.
चल बाय, जाते मी, माझी शॉपिंग जरा राहिलीच आहे.
ठीक आहे, Okay bye.
Bye.
साडी साडी घालायचं किती टेन्शन आहे यार, पण घालावीच लागेल, नाही तर करू नाही ना मला सोडणार नाही आज. जाऊ दे, घालते साडी.
अजित भाई, काय समजलं का तुम्हाला?
हाँ समझा ना भाई.
बहुत पसंद है, खूप छान आहे, पण भाव पण तेवढाच खाते ती.
अक्षय भाई, तू टेंशन मत ले. आज का मौसम कितना बढ़िया है और आज दिन भी बहुत बड़ा है. हम कुछ ऐसा करते हैं कि आज के दिन ना उनको जाके बोल देते हैं, अपनी दिल की बात बता देते. ओके, तो एक काम करते, चलते अब.
जाऊया.
हाँ.
हा यार, मोसम तर खूप मस्त आहे. जायचं का? पण जाणार कसं आपण तिकडे?
अक्षय, तू टेंशन मत ले, मैं हूं ना, तू मुझे फॉलो कर. ओके, हाँ चल जाते हैं, चल.
जाऊया. चलो चलो चलो.
चल.
प्रणव, शाळेत जायचं नाही आज?
नाही.
का?
आज शाळेत नागपंचमी, मला नाग पाहिजे.
तर बाई, एवढा मोठा अजगर याला घेऊन जा शाळेत. पप्पा पप्पा चला.
अरे काय चला?
हो, ऐकलं का मी काय म्हणते? पोरगा शाळेत काय मागतंय? नागोबा मागते. आज नागोबा घेऊन द्या त्याला.
अरे हम कहाँ से लाए नागोबा?
कुठून पण आणा, मला काय माहिती.
क्या नागोबा कहाँ से लाए, हमको नहीं मालूम.
जाऊन बाहेर जाऊन विचारा कुठून आणायचं ते.
बेटा एक काम करा, घर में इतना बड़ा एनाकोंडा है, उका लेके जाओ.
हो, मी का? मी नागिन?
नहीं नहीं, हम देखना पड़ेगा कहाँ मिलेगा नागोबा. देखते हैं, आते हैं देख के.
ते का? अरे भैया, अरे असा का बसलायस? अरे बायकोनं लय धुतल्याला दिसतोय राव तुला.
अरे का बताओ भैया, लय मारला आहे, लय अंग दुखत आहे.
अर अर
पण एक गोष्ट समजली आहे, दारू सेहत के लिए हानिकारक है.
काय? अरे
आज के बाद दारू को हाथ नहीं लगाएंगे भैया.
अरे अरे तुझ्यासारखा कट्टर बेवडा आणि दारू सोडितो. अर म्हणजे चाल लय सुधारण्याच्या दिशेने चालली वाटतं राव.
अभी का करे भैया, बायको आहे, ऐकायला तर लागेलच ना.
अरे अरे पण तुझ्याकडे बघून असं वाटतंय बायकोनं तुला हाकलूनच दिलाय राव.
अरे काय करणार भाऊ, आज नागपंचमी आहे ना, बायकोने स्ट्रिक्ट सांगितलं आहे घराच्या बाहेर निघायचं नाही.
अरे काय बायकोच्या धाकात जगतायस राव तू.
अरे का करे भैया, ऐसा नहीं, बहुत टेंशन है भैया.
अरे आज नागपंचमी, चक्क नाग घराच्या बाहेर बसलेत. तुम्हाला आज सकाळ सकाळीच नागिन डसली की काय?
अरे तू घराच्या बाहेर फिरतोय, तुलाच नागिन डसलेली दिसती राव.
अरे का करे भैया, जो है सो है, जो नहीं है सो नहीं है.
अरे तुला नक्की मनाचा काय समजला असे बोल ना मला.
अरे ते सोडा, अरे आज नागपंचमी आहे, सगळ्या बायका नटून थटून जाणार आणि आपण इथं ये.
क्या बात कर रहे हो, पूरे चाल के औरत लोग आएगी सज धज के.
म्हणजे खरंच निशाजीन पण येणार का?
अरे निशा सोड, अख्खी चाळ येणार नटून थटून.
लेकिन हमारे बीबी ने तो हमको घर से जाने मना किया है भैया, हम जाएंगे कैसे?
अरे चल तू, आपण झाडाच्या मागणं लपून छपून देखणे का.
अरे हमको साड़ी पहन के जाना पड़ेगा तभी दिखाई देगा भैया.
ए हमको नाही जमने वाला. मी साडी वगैरे काही नाही पहनणार ना.
और अपने औरत लोगों ने देखा तो?
अरे नहीं देखेगा, झाड़ के पीछे से ऐसा देखने का.
एक काम करते हैं, हम सब जाते हैं, बहुत मजा आएगा.
हाँ अरे लय मजा येत वा.
मैं आता हूं ना आके 2 मिनट में.
अरे चल, आईला लय मजा येणार आहे आज.
या या.
काय नाजुका?
काय बघतो लपून छपून, नक्की भानगड काय?
अरे आज नागपंचमी आहे ना, त्या चाळीतल्या बायका सगळ्या येणार आहेत, मला पण जायचंय.
हा असं आहे वय.
हा
आज चाळीतल्या सगळ्या बायका नटून थटून येणार आहेत, प्रमिला पण येणार आहे. आजचा हा चान्स तुम्हीच नको करूच बाबा.
तू बोलतोय तर खरं आहे, पण बायकांच्या जायचं कसं? एक तर चाळीतले लोक मला जवळ करत नाही आणि त्यात बायकांच्या जायचं म्हणजे
इथं बघ, असा जाणार आहे अशा अवतारात, म्हणजे राडा नक्कीच होणार आहे.
मला काय आलं असं बोलतोय का?
वय वय वय.
काहीतरी करावं लागेल मग, काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी मार्ग सुचायला पाहिजे, तिला भेटायला जायलाच पाहिजे.
एक सुचवू का?
हा बोल ना, बोल बोल,
एक सुचवू करशील का? इथे ये, जवळ ये, जवळ.
तुझं काय आहे?
अरे इथे कानात सांगतो.
चल मी नाही. हा बोल. अरे काय येडा बिडा झालाय की काय तू? का डोक्यावर पडलाय काय?
प्रमिला पाहिजे तुला भेटायचंय, यापेक्षा चांगली युक्ती तुला कोणच सुचवणार नाही म्हणतो.
हा मग पाहिजे ना मग. तू बोलतोय तर ठीक आहे, ते पण चालेल. ठीक आहे तर मग ठरलं.
लागा तयारीला जा.
लो चाय. खाली पीली बैठ के कुछ सूझता नहीं है. खाने को सब हाथ में चाहिए.
नवीन नंबर.
हॅलो
हॅलो,
हॅलो,
कोण बोलतोय?
अरे मी बापुराव बोलतोय.
ए कोण बोलतोय? मी महेश साहेब बोलतोय.
वो खाने की अक्कल नहीं है, खुद को महेश साहब बोल रहे.
तुला काय झालं हसायला?
अरे महेश, मी चिमटराव बोलतोय.
अहो चिमटराव तुम्ही, अहो चिमटराव तुम्ही बोलताय वय. अहो नवीन नंबरवरनं फोन करायची काय गरज होती?
किसका फोन है?
कुछ नाही हो, ते गावाकडला माझा एक मित्र आहे, ते काहीतरी कामासाठी फोन केलाय. तुम्ही बोला. हा बोला.
अरे आज नागपंचमी आहे, सगळ्या महिला नटून थटून मंदिरापाशी येणार आहेत. या सौंदर्याचा आनंद लुटायचा आहे ना तुला?
ओ चिमटराव, तुम्ही असं मोक्यावर फोन केलाय बघा मला. अहो तुम्ही फक्त मला आवाज द्या, मी येतोच लगेच. आलो आलो, तुम्ही थांबा, मी आलो आलो. ठेवा ठेवा फोन ठेवा.
किसका फोन है और क्या बोल रहा था?
वो कुछ नहीं, वो गांव का दोस्त था, वो मेरे लिए जॉब देख रहा है.
अच्छा जाओ जाओ, फिर अच्छे से इंटरव्यू देना.
हाँ हाँ ठीक है ठीक है.
आईला बहुत मॉडल नट थटके आया है भैया.
आईला मेनका, रंभा, उर्वशी आईला सगळ्या एकत्र.
तुमच्या असलेल्या लाख मॉडेल, माझी निशावणी लाखात एक. किती भारी दिसते ना.
हो चिमटराव, शांत बसा हो. हो स्वर्गाचा आनंद लुटा ना तुम्ही.
भैया बहुत मजा आ रहा है भैया.
आईला निशा तर सोड, बाकी सगळ्या कडक दिसतात राव.
कडक तर आहेच त्या,
पण निशाची झलकच लय वेगळी आहे ना.
नाही नाही, ह्या ठीक झाल्या, ह्या दोन अप्सरा कोण आहेत?
कौन है?
नवीनच मॉडेल दिसतंय.
कौन है रे?
नाही नाही, जरा दुष्ट पुष्टच वाटतात मला.
काय काय इथं दिसतच नाही.
नवीन आहेत का चाळीत?
भैया हम कभी देखे नहीं उनका.
सांग रे याला.
ना आई क्या?
थांब रे, थांब रे, चुप रे.
अरे संभाल के देख. अरे संभाल के देख, दिखना नहीं चाहिए.
नाही आली, नाही आली अजूनपर्यंत, नाही आली. चल चल चल. अरे काय मर्दासारखं चालतोय रे, जरा पोरीसारखं चाल ना. ये इकडे, चल ये इकडे, चल आता.
सांग रे याला.
नवीन मॉडेल आहे ती.
कशी फुगडी खेळती माझी निशा.
नाही नाही, त्या दोन ठीक झाल्या, पण ही एक मॉडेल नवीन अप्सरा कोण आहे आता?
अरे नवीन आहे, काय इथलं नाही ती. ती सोड, तिकडं बघ कशा दिसतात. अय्यो अगं ग ग.
काय गं बायांनो, मला सोडून पूजेला जातात.
हळदी कुंकू तरी लावून घ्या.
सॉरी सॉरी, खूप लेट झाला मला यायला.
फायनली चल आलीस ते नशीब आहे.
अरे ह्यांनी कसे असे केले हळदी कुंकू कसं? हमारे पति वो हमारे पति बाहर गाँव गए ना, तो उसकी वजह से हम नहीं उठा रहे, वो आने के बाद ही उठाएंगे.
वरती पदर. भाभी घ्या ना वरती पदर, त्यात काय एवढं?
अहो, काढा हो, असं काय नसतं.
घ्या हो, काढा पदर.
काढा.
नाही, माझा नवरा स्वर्गात गेलाय म्हणून मी पदर नाही काढत आहे.
काढू ना भाभी.
अरे वा, नागपंचमी म्हणायची. अरे वा, खूप छान खूप छान. पण आपलं गावाकडचं नागपंचमी आणि शहरातलं नागपंचमी कधी फरक आहे ना. गावाकडचं तो मातीचा आपला नागाचं वारूळ, शहरात पण आहे, पण या सिमेंटाचे जगणारे ना सगळं नाग पण गेलं आणि वारूळ पण गेला. नाही तरी पण हे कृत्रिम नागपंचमी तुम्ही खूप छान केलं, खूप आनंद झाला. आपलं चाळ सगळं एकत्र झाले. खूप छान खूप छान, खूप मस्त. पण तुम्हाला सर्वांना ओळखलो मी, पण ह्या तीन बायका कोण आहे आणि हे पदर का उचलत नाहीये?
काय माहिती, नवीनच आहे, आम्ही पण नाही बघितलं.
अरे मग ह्यांना हळद कुंकूवर काय लावलं नाही का तुम्ही लोकांनी?
लावूनच नाहीत घेत त्या.
अरे काय रे बाबा, एवढं काय लाज तुम्हाला पदर वरती करायला? हा चला करा त्यांचं पदर वरती करा.
थांबा बघते मी.
अरे मग पदर वरती करा की यांचं कोण आहे बघू तरी द्या. चाळीमध्ये आपलं कोण नवीन कोण आलंय?
ए, नाही, बघू बघू
अरे करू द्या करू द्या, एवढं काय लाज वाटते?
बघू बघू.
काय बोलू अरे काय रे पोरांनो, तुम्हाला काय कळत नाही का रे बाबा? आपण कुठं थांबलोय, कुठल्या ठिकाणी आपण काय करतोय? नागपंचमी सण पण नाही सोडले तुम्ही लोकांनी हे करायला. अरे थोडी तरी लाज वाटली पाहिजे तुम्हाला लोकांना. देवाची स्थानामध्ये तिकडे उभं आहे आपण, त्या ठिकाणी पण तुम्ही असं वागताय यार.
हा, चाळीतली इज्जत सगळं काय सगळं मिसळून टाकलं. असं थोडी असते यार. थोडं तरी डोकं लावायचं, कुठं आपण उभं आहे, कुठं आपण क्या कुठला कार्यस्थलमध्ये आहे, हा कुठला सण आहे, काहीच तुम्ही विचार नाही केला. काय यार, काय बोलायचं तुम्हाला लोकांना.
भाऊ, चुकलं आमचं, सॉरी.
माफी माफी तर भेटणार तुम्हाला लोकांना, पण एकच शर्त आहे, हे सर्व बायकांनी तुम्हाला हळद कुकू लावायला पाहिजे.
भाऊ, भाऊ, नका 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 भाऊ, खरंच चुकलंय आमचं, पण ते हळद आमचं, नको नको भाऊ, नको भाऊ.
उतर नीचे ससुरी के नाती.
तुझी आयडिया.
शाला चिमटराव, हा? चांगलं बायाच्या हातून आम्हाला कुंकू तरी लावाय भेटलं असतं.
तुझ्या आयडिया मुलं का आम्ही साडी नेसली आता निदान कुंकू तरी लावाय मिळालं असतं ना राव.
अरे भैया, मारो इका इका मारो.
चाळवाली अशी ही चाळवाली लव्ह स्टोरी, चाळवाली अशी ही चाळवाली लव्ह स्टोरी, चाळवाली अशी ही चाळवाली लव्ह स्टोरी, चाळवाली अशी ही चाळवाली लव्ह स्टोरी. छोटी खोली ही जरी मन आहे मोठ, चार भिंतीत आहे एक खोप्याच नात. छोटी खोली ही जरी मन आहे मोठ, चार भिंतीत आहे एक खोप्याच नात. चाळवाली अशी ही चाळवाली लव्ह स्टोरी, चाळवाली अशी ही चाळवाली लव्ह स्टोरी. नाही कसला विचार येती हक्काने घरात, सुखा दुःखामध्ये आहे शेजाऱ्यांची साथ. चाळवाली अशी ही चाळवा.